योगेश भैयाच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ होतोय. समेत विनायक शेळके, सागर माने आणि जगदाळे वस्ताद यांच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ होतोय.
पंच कोणत्या कुस्तीला? विनायक पंच कोण? निलेश जगदाळे पैलवान पंच. फार चांगली कुस्ती आहे. एक तुल्यबळ लढत चालू होते मैदानात. योगेश भैया जगताप यांच्या हस्ते समोरची कुस्ती लागली आणि सुभाष अप्पा ढोले यांच्या हस्ते एक समोरची कुस्ती लागलेली. 1 2 3 कुस्त्या, 3 पंच, बाकीचे बसून घ्या सगळे, बसून घ्या सगळे. सुधाकर माने वसात बसवा सगळ्यांना. आतली गर्दी कमी करा. पटाला लागला होता पलीकडं आणि बघूया कुस्ती बाहेर जाते. निलेश आतमध्ये कुस्ती घेतली तरी चालेल. या, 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 मी सांगतो. संजय जगदाळे बापू चला
हॅलो.
आज आज घेतो.
किराणा दुकानामध्ये की
आज सोशल मीडिया जवळपास सगळे इकडे बारामतीच्या शारदा प्रांगणावरती हजर आहे.
इथं शुभम मसाले,
त्या सगळ्या युट्यूबरचं सोशल मीडियाचं हार्दिक स्वागत करतो.
शुभम मसाले, शुभम शुभम मसाले,
खास करून मुंबईहून लोंढे सर आलेले आहेत, मुंबईचा सिरसीकर, प्रत्येक महिन्याला ते हजर असतात.
shetphalgadhe चौकामध्ये, shetphalgadhe चौकात किराणा दुकान आहे का ना, तीन गाळ्यात तिथं.
वकील आहेत
हां,
लोंढे सर, आपलं हार्दिक स्वागत आहे.
बरं.
गेल्या
अमोल मदने युट्यूब चॅनल,
2 वर्षापासून
अमोल मदनेचं फार मोठं योगदान आहे. त्याचबरोबर dnyaneshwar aswale उपस्थित आहे. कोल्हापूरचा, कोल्हापूर जिल्हा कुस्तीवरती प्रेम करणारा जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यातला dnyaneshwar aswale,
नाही आलो आलो, गडबडीत आलो.
ज्ञानेश्वर रायते सर उपस्थित आहेत, आपलंही हार्दिक स्वागत आहे.
हेंडे चांगले येतात, हेंडे चांगले
असे अनेक आलेले, साताराहून युट्यूबर आलेले, पंढरपूरहून आलेले, त्या सगळ्यांचं मी हार्दिक स्वागत करतो.
येते, चांगले हेंडे बी.
प्रथमेश जाधव आज या, चेतन दुर्गोडे आत्ता कुस्ती लागणार आहे, नोंद घ्या लवकर या. प्रशांतजी काटे सर, भवानीनगर कारखान्याचे चेअरमन उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
पैलवान अभि खर्चे आणि पैलवान सुदर्शन कदम सेटपाळ यांचे
सुदर्शन कदमाला बॅक थ्रो मारला पलीकडे, हो बॅक थ्रो.